ठेवींना सुरक्षा आणि गरजूंना तातडीनं कर्ज वाटप हे वैशिष्ट्य असलेल्या सराफ व्यापारी नागरी पतसंस्थेनं गेल्या 25 वर्षात नेत्रदीपक प्रगती केली आहे. व्यावसायिक आणि सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या या पतसंस्थेचं यश उल्लेखनीय असल्याचं प्रतिपादन केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी केलं. Kolhapur सराफ व्यापारी नागरी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी समारंभात ते बोलत होते. माजी नगरसेवक स्वर्गीय रणजित परमार यांनी 2000मध्ये Kolhapur सराफ व्यापारी नागरी पतसंस्थेची स्थापना केली. गेल्या 25 वर्षात या पतसंस्थेनं प्रगतीची अनेक शिखरं पादाक्रांत केली. पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त बालाजी गार्डन इथं कार्यक्रम झाला. आमदार राजेश क्षीरसागर, सचिव राजेश राठोड यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आलं. संस्थेचे सचिव राजेश राठोड यांनी उपस्थितांचं स्वागत करून संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. तर अध्यक्ष संजय गुंदेशा यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. स्वर्गीय रणजित परमार यांनी लावलेल्या रोपट्याचं आता वटवृक्षात रूपांतर झालंय. सध्या सहकार क्षेत्रातील आर्थिक संस्थांकडे पाहण्याचा सर्वसामान्यांचा दृष्टिकोन बदललाय, पण ही संस्था मात्र त्याला अपवाद आहे. विद्यमान संचालक मंडळानं पारदर्शी कारभार करत संस्थेला प्रगतीपथावर नेल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. या पतसंस्थेनं सातत्यानं 15% लाभांश दिला असून सहकार क्षेत्रात ही संस्था एक नवा मानदंड प्रस्थापित करेल असा विश्वास अर्जुन आबिटकर यांनी व्यक्त केला. यावेळी काही ज्येष्ठ सभासदांचा गौरव करण्यात आला. तसंच सभासदांना 5,000 रुपयांच्या ठेव पावतीचं वितरण करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक ईश्वर परमार, उपाध्यक्ष मनीषा मालवणकर, संचालक नंदकुमार ओसवाल, रूपचंद परमार, सिद्धार्थ परमार, दिलीप गुंदेशा, मोहिनी नार्वेकर, बाजीराव कांबळे यांच्यासह सभासद उपस्थित होते.